शिवाजीराजेची उमेदवारी ही आमच्या घरची उमेदवारी आहे, त्यामध्ये दुमत कोणी करायची गरज नाही. आणि हे मतभेद करण्याचं काम जरी कोणी केलेलं असलं तर ते लगेच समजत असतंय की कोण काय करतं आणि काय नाही. निवडून आले तर आमचाच म्हणजे झेंडा वर राहील, नाही झालं तर आमचाच तो त्या ठिकाणी पराभव असेल. हे काही एवढं सोपं नसतंय, निवडणुकीत आत बाहेर असं चालत नसतंय. परंतु या ठिकाणी आता मत मागत असताना आपण मत कशावर मागतोय, नंदूनी जे सविस्तर सांगितलं आपल्या जे ग्रामपंचायतचे सदस्य आहेत त्यांनी की बाबा इथं विकासावर मत मागतोय. आपण प्रत्येक गोष्टीत काय काम केलं हे सांगून मत मागत असतोय. आपण काय आम्ही कुणाला फसवून काय करून मत द्या, कुणाला तरी बाबा आताची पेन्शन बंद करतो, माझी मी तुम्हाला पेन्शन चालू केली आहे किंवा मी त्याचा मालक आहे, चुकीच्या पद्धतीने कुणालाही काही सांगत नाही. आपण ज्यांचं काम करतो त्यांचं ठसून करतो, नाही करत त्यांना सांगतो बाबा आमच्याकडून तुमचं काम होणार नाही. या मतदारसंघाचं दुधोंडी हे एक नाक आहे आणि ते नाक विश्वजित कदमाने शाबीत केलेलं आहे. एका दिवसात भारती विद्यापीठात 25 ऑर्डरी घेणारे हे गाव म्हणजे आपल्या मतदारसंघात असं दुसरं गाव नसेल आणि एवढं प्रेम दुसऱ्या गावावर विश्वजित नाही केलेलं नसेल. या ठिकाणी आदरणीय पतंगराव कदमाने ह्या गावासाठी फार केलं, परंतु बाळासाहेबांनी काही कमी केलेलं नाही. ग्रामपंचायतीची आमची इमारत गेली 5-6 वर्ष झालं चालू आहे. त्या इमारतीला आत्ता आम्हाला निधी आलेला आहे साधारण 64 लाख रुपये आणि 25 लाखाची तरतूद महाराष्ट्र गव्हर्नमेंटने केलेली आहे. म्हणजे 89 लाखाचा निधी एखाद्या ग्रामपंचायतीला येतो, हे काही सोपं काम नाही आणि ते आणण्याचं काम आपण आपल्या आमदारांच्या मार्फत केलेलं आहे. या ठिकाणी देवळाचं काम आपल्या मारुती मंदिरात चालू आहे. त्या मारुती मंदिराला आपल्याला निधी बराच आलेला आहे, परंतु अजून फक्त विश्वजित कदमांचेच 25 लाख रुपये त्या ठिकाणी आता कामात आहे. त्यांनी जनसुविधामधून 10 लाख आणि ट्रस्टमधून 15 लाख दिले, त्यातून आपलं काम चालू आहे. आपल्या गावची तालीम मोडकळीस आलेली होती, त्या तालमीला आमदार फंडातून 10 लाख रुपये देऊन त्यांनी ती तालीम बांधलेली आहे. जी जी गोष्ट आपण त्यांना सांगू ती कधीही त्यांनी नाकारलेली नाही. अशा सर्व गोष्टी म्हणजे आता भोगाव दुधोंडी रस्ता 2 कोटी 40 लाख रुपये, म्हणजे हे काही सोपं काम नाही. आणि तो रस्ता आता थोडाच राहिलेला आहे, म्हणजे आपल्या गावातल्या काही पाईप बसवायचे आहेत त्यामुळं, नाहीतर पूर्ण झालेलं आहे. अशी इतकी मोठी कामं, कारण का दुधोंडीला सगळ्यात जास्त रस्त्याचं काम असतंय, कारण 9 रस्ते, 9 रस्त्यामध्ये एक रस्ता जर झाला तर दुसरा रस्ता अडचणीत असतो, दुसरा झाला तर तिसरा. परंतु आपण त्या प्रत्येक रस्त्यावर लक्ष ठेवून त्याचं काम अत्यंत बारकाईने केलेलं आहे आणि पुढे 2-4 वर्षात सुद्धा त्याची तरतूद व्हावी अशा पद्धतीने आमच्या कामाचं स्वरूप आहे आणि आपलं ते काम चालू आहे. तुम्ही कुठेही बघा, आपण कमी पडलेलं नाही. मुख्यमंत्री सडकमधनं असो, कुठल्याही ह्यातनं असो. आणि पाणंद रस्त्याची कामं मध्यंतरी पूर्णपणे 2 वर्ष खोळंबली, परंतु आता त्यांची टेक्निकल सँक्शन झालेली आहे आणि ते पाणंद रस्तेही चांगले होतील, कारण ते थोडीशी अडचण फार मोठी होती आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांचा ऊस जाणं, रस्त्यानं जाणं येणं नव्हतं, तर ते काम आपलं आता पूर्ण झालेलं आहे. ज्या ठिकाणी स्मशानभूमीचा जर विचार केला, खासदार फंड असो, आमदार फंड असो, इतकी सुसज्ज मोठी इमारत म्हणजे स्मशानभूमी दुसरीकडे कुठेही तुम्हाला दिसणार नाही, अशा पद्धतीने आपण ती केलेली आहे. मुस्लिम समाजाला 2 मशिदीला 2 वेळ पैसे फक्त कदम कुटुंबीयच देऊ शकतं आणि त्या मुस्लिम समाजाने पण ती जाणीव ठेवली पाहिजे आहे. आपण किती वेळ त्यांना म्हणजे सहकार्य केलेलं आहे त्याची जाणीव प्रत्येकानं आपल्या मनात ठेवली पाहिजे. त्यांनी मागितलं की फंड दिला नाही असं कधीही झालेलं नाही. अशा पद्धतीनं विकासाची कामं प्रत्येकाची केलेली आहेत. फी माफीची कामं तर बाळासाहेबांचा फी होतो सगळ्या मतदारसंघात एक बापूंचीच फी माफी जास्त आहे. काय इतकी फी माफी दवाखान्यातलं झालं तर बघितलं तर त्या दवाखान्यात बिलं इतकी माफ होतात की म्हणजे दवाखानाच आपण चालवल्यासारखा आहे. म्हणजे फुकट आपली माणसं तिथनं औषध उपचार घेऊन येतात. इतकं मोठं अगदी ते माणसाच्या जीवन मरणाचा प्रश्न तिथं सोडवला जातोय. म्हणजे असं नेतृत्व सहजासहजी कधीही मिळणार नाही आणि त्या नेतृत्वाशी गद्दारी करणं हे फार मोठं पाप ठरेल आणि ते पाप कोणच करणार नाही, कारण आज वाईट काहीच नसते. महिला भगिनी इतक्या आहेत उत्स्फूर्तपणे दुधोंडीत. आज सकाळी सुद्धा तुम्ही आला तर 8 वाजता सुद्धा तिथं बहुसंख्य आमचे दुधोंडीतली मंडळी हजर होती. आपण कुंदीला नारळ फोडला, बाळासाहेब साहेबांचाही नारळ आम्ही फोडत होतो, तुमचाही फोडतोय, मोहन शेठचाही नारळ आम्ही इथनं मोटरसायकलीनं नेऊन कुंदीला नारळ फोडला होता. आणि आज आमचा या जिल्हा परिषद गटाचा जो नारळ फोडला तोही इतक्या ताकदीनं फोडला की आसपासच्या गावांना सुद्धा गाव चकित झालं. अगदी उन्हात सुद्धा आमच्यातली माणसं हल्ली नव्हती आणि ही काय आम्ही मतदारसंघाच्या बाहेरली कुठली माणसं आणली नव्हती, तर ती मतदारसंघातलीच माणसं आणि अत्यंत प्रामाणिकपणे ती माणसं दुपारी भर उन्हात सुद्धा बसलेली होती. तुम्हाला ते सोसलं नाही म्हणून तुम्ही जाऊन उन्हात बसला. अशा प्रकारचं काम करणारा नेता अजून तर जन्माला आलेला नाही. आपण ते विसरून चालणार नाही.
या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य आपले निवडून आल्यानंतर कुठलं पद मिळेल का नाही हे काही नक्की नाही, परंतु ते निवडून आल्यानंतर तिथं काम चांगल्याच प्रकारे होईल एवढी ग्वाही मात्र आपण देऊ शकतो. आणि मोठ्यांच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर आरक्षित असलेलं सभापती पद हे जगन्नाथ मोठेनाच मिळणार आहे आणि ते निवडून येणार आहे. त्यामुळं कुणी जर काय त्यामध्ये सांगितलं असं होतंय तसं होतंय, आता म्हणजे बाबा ते परत उमेदवारी घेतल्या ओबीसीतून कोणीतरी, म्हणजे हे माणसं भूलथापा जरी देत राहतील, आता काय निवडणूक राहिली या पुढल्या शनिवारी ती निवडणूक संपून जाईल, परंतु भूलथापांना कोणी बळी पडू नका. कुणाचं आत बाहेर काय नसतंय आणि जे असेल ते स्पष्ट असतंय. आपल्याला आपण जे काम करतो ते कुणाच्याही दबावाखाली कुणाच्याही याच्याखाली करत नाही, तर ते नैतिक मूल्य जपून करत असतो आणि ती नैतिक मूल्य जपण्याचं काम आपल्याला पतंगराव कदमाने शिकवलेलं आहे. त्यांच्या शिकवणीनं आपण आतापर्यंतची वाटचाल केलेली आहे. आमच्या कुठल्याही संस्थेत कुठेही म्हणजे गालबोट लागेल असं काम केलं जात नाही आणि त्या संस्थेत गैरकारभार कोणी करणार नाही. संचालक मंडळ सुद्धा आमचं जर सांगितलं की बाबा पुण्याला जायचं आहे, मुंबईला जायचं आहे, तर ते पदरच्या पैशाने गाडी घेतात. कुठल्याही संस्थेतला एक नया पैसा त्या ठिकाणी घातला जात नाही. अशा प्रकारचं आदर्श असं हे दुधोंडी गाव आहे. त्या दुधोंडी गावाच्या जरी समजा आपण 100 समस्या सोडवल्या तरी अजून 100 तयार होत असतात आणि त्याही सोडवण्याचं काम आपण करणार आहे. कारण अडचणी ह्या येतच राहतात आणि त्या अडचणीवर मात करण्याचं काम आपण करत असतो. तिथं एक पतसंस्था आमची आहे, त्या पतसंस्थेत आम्ही 3 संस्था भाड्याने दिली. सोसायटीची भव्य इमारत आहे, सोसायटीच्या 3 इमारती आहेत, पेट्रोल पंप त्याचा चालू आहे. आमच्या बँकेची जर सांगायचं झालं तर बँकेच्या 5 शाखा आहेत, त्यातल्या 4 शाखा स्वमालकीच्या आहेत आणि त्या स्वमालकीच्या 2 शाखा ह्या 365 दिवस चालू असतात. आता ह्या गोष्टी इथं सांगण्याची काही गरज नाही, परंतु आमचं जे काम चालू आहे ते आदर्शवत आहे. एक आता साखर कारखाना आपण काढतोय आणि तो लवकरच सुरू करू आणि तोही दुसरीकडे जाऊन आपल्याला कारखाना करता आला असता, काय करता आला असतं, पण आपण आपल्याच भागात करणार आहे. कारण आपल्या लोकांना इथं तिथं काम मिळालं पाहिजे, ऊसाला दर मिळाला पाहिजे, ही एक भावना असल्यामुळं गेली 4-5 वर्ष झगडून आपण ते काम आता पूर्णत्वास आणलेलं आहे. आपण लवकरच ते चालू करतोय, परंतु तुमचा आशीर्वाद हा महत्वाचा आहे. दुधोंडी गावानं जर उच्चांकी मतदान नाही केलं तर ते माझं नाक फुटल्यासारखं आहे.
पोस्टल
त्यामुळं आपण ते काम पूर्णपणे यशस्वी केलं पाहिजे. जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्य या दोन्हींनाही इथं बहुमतानं आपण विजयी केलं पाहिजे.
कार्यक्रम होता, त्यासाठी फोन केला होता, चालू झाला.
कारण रामानंद नगर सारखं गाव एकमुखी झालेलं आहे. त्यांनी एकमुखी होऊन जिल्हा परिषदची तिकीट मागितली होती.
ठीक आहे, ठीक आहे.
मी त्यांना सांगितलं तुमची एकमुखी असेल तर द्या त्यांना तिकीट, परंतु त्यांनी नंतर मान्य केलं की बाबा आम्हाला जिल्हा परिषद नसेल तर पंचायत समिती द्या, आणि त्यांनी एक मतानं पंचायत समिती मागितली. त्याचा परिणाम सावंतपूरला तिकीट मिळालं नाही, परंतु सावंतपूरचे दोन्ही गट एकत्र येऊन ते काम करतात. आता निवडणुकीत कुठल्याही गावात अडचण काही राहिलेली नाही. मग अगदी तुपारी, धयारी, पुंदी असो, नवी पुंदी असो, नागराळे असो, दुधोंडे असो, सावंतपूर असो, रामानंद नगर असो, परंतु अडचण राहिली नाही म्हणून गाफील राहू नका. आणि ह्या 4-5 दिवसात आपण कुठं कमी पडू नका. जर कमी पडलं तर ती वेळ परत भरून येत नाही. आज या ठिकाणी आपण सर्वजण इतक्या